श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान व परिसरात शनिवारी रात्री मुसळधार पाऊस पडला. या पावसामुळे अनेक ओढे नाले वाहू लागले असून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचे दिसत असून महादेव मंदिर परिसरातही मोठ्या प्रमाणात पाणी साचले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे ग्रामीण भागातील अनेक ओढ्या नाल्यांना सध्या पुराचे स्वरूप असल्याचे दिसत आहे. ग्रामीण भागातील पावसाचे अपडेट जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान परिसर.